नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. पुन्हा एकदा एक अतिशय महत्त्वाचा विषय जो प्रामुख्याने सर्वसामान्य भारतीयांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. भारतामध्ये त्या विषयाला सामाजिक दृष्टिकोनातनं, सांस्कृतिक दृष्टिकोनातनं आणि त्याहीपेक्षा भावनिक दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्व आहे आणि तो विषय आहे सोन्याचा विषय. आणि त्या बाबतीमध्ये आज आपण बोलायला आलो आहोत. या सोन्याचा भाव जो आहे त्यांनी रेकॉर्ड ब्रेक आज ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये एवढी वाढ कधी झालेली नव्हती. इंडियन करन्सीमध्ये जर आपण विचार केला तर साधारणतः 1.25 लाखांच्या पुढे सोनं हे गेलेलं आहे. आणि जर जागतिक बाजारपेठेमध्ये डॉलरच्या तुलनेत आपण विचार केला तर साधारणतः प्रति औंस जो आहे तो $4,000, $4,000 इतका प्रचंड हा रेट गेलेला आहे. अनेक वित्तीय सल्लागार असतील, गुंतवणूक सल्लागार असतील, त्यांचं वेगवेगळ्या प्रकारचे प्रेडिक्शन्स याविषयी चाललेले आहेत. कोणी म्हणते की सोनं हे 3 लाखांच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. जागतिक बाजारपेठेमधले अनेक तज्ज्ञही असं म्हणतायत की ते 4,000 औंस डॉलर औंसपासनं ते साधारणतः $5,000 औंसपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. अशा प्रकारचं वातावरण एकीकडे आहे. जे वित्तीय सल्लागार या संदर्भामध्ये वेगवेगळ्या माध्यमातनं लोकांना विविध प्रकारचे सल्ले देण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे आपण भारतामध्ये जर विचार केला तर दिवाळी तोंडावरती आहे. नुकतंच केंद्र सरकारने जे दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, ज्याच्यामध्ये 12 लाखापर्यंतचं इन्कम जे आहे ते इन्कम टॅक्समधनं एक्झेम्प्ट करण्यात आलेलं आहे, GSTचं सिम्प्लिफिकेशन करण्यात आलेलं आहे, सुटसुटीतपणा करण्यात आला आहे, तो कमी करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य भारतीयांकडे देखील काही प्रमाणामध्ये पैसा साठवण्याची मुभा आहे. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये गुंतवणुकीच्या संदर्भामध्ये विचार हा स्वाभाविकपणे येत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोने खरेदीसाठी जो सर्वोच्च किंवा अत्यंत उत्तम अशा प्रकारचा जो मुहूर्त आहे तो प्रामुख्याने दिवाळीचा मुहूर्त आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच मनामध्ये प्रश्न आहे की सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का, सोन्याच्या किमती ह्या परत भविष्यामध्ये अशा स्वरूपाने वाढतील का, या सगळ्या बाबतीमधल्या चर्चा असल्यामुळे आज आपण प्रामुख्याने सोन्याच्या किमतीमध्ये ही झालेली जी प्रचंड वाढ आहे ही नेमकी का झालेली आहे आणि ही वाढ जी आहे ही पुढे भविष्यात चालू राहील का, या सगळ्या बाबतींमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा ही आपण करणार आहोत. मित्रांनो, सोन्याच्या किमतीमध्ये 2021 नंतर सातत्याने वाढ होताना आपल्याला दिसून येते आहे. आपण जर साधारणतः गेल्या 100 वर्षांमधला सोन्याच्या भावामधला चढ उतार याचा जर आढावा घेतला तर आपल्याला साधारणतः असं दिसून येतं की ज्या ज्या वेळेला जागतिक बाजारपेठेमध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे किंवा अर्थव्यवस्थेला, जागतिक अर्थव्यवस्थेला धक्का देणारे काही प्रसंग निर्माण झालेले आहेत, त्या त्या वेळेला सोन्याच्या भावानी प्रचंड मोठी उसळी घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. याच्यातला जो पहिला प्रसंग 20व्या शतकामधला आहे तो प्रामुख्याने जेव्हा 20व्या शतकामध्ये जागतिक महामंदी ही प्रामुख्याने आलेली होती, 1920 आणि 1930 जे दशक आहे प्रामुख्याने, ज्याच्यामध्ये ज्याला युरोपियन महामंदी म्हटलं जातं आणि जागतिक महामंदीचा तो पाठ होता, त्यावेळेला सोन्याच्या किमती या पहिल्यांदा मोठ्या वाढल्या होत्या, त्या साधारणतः $35 प्रति औंस एवढ्या होत्या. त्यानंतर दुसऱ्यांदा सोन्याची किंमत जी वाढली ती 1971ला वाढली आणि ज्या वेळेला ज्याला ऑइल शॉकचा प्रसंग देखील म्हणतात आणि त्यावेळेला सोन्याची जी किंमत होती ती $800 प्रति औंसपर्यंत जागतिक बाजारपेठेमध्ये वाढली होती. म्हणजे साधारणतः 1930च्या दशकामध्ये ती वाढली. त्यानंतर आपण 1971ला जो ऑइल शॉक म्हणला जातो त्यावेळेला प्रामुख्याने ती वाढल्याचं बघतो. त्यावेळेला सुद्धा China आणि अमेरिकेतलं राजकारण, बऱ्यापैकी जागतिक राजकारणात ते अस्थिरता, शीतयुद्धाचं राजकारण त्यामागे जबाबदार होतं. त्यानंतर 2008मध्ये पुन्हा एकदा युरोपमध्ये आर्थिक महामंदीचं वातावरण निर्माण झालं आणि त्यावेळेला देखील सोन्याची किंमत ही पुन्हा एकदा वाढली. त्यानंतर आपण असं बघतो की कोरोनासारखी महामारी आली, जागतिक महामारी आली आणि त्यानंतर पुन्हा एकदा सोन्याची किंमत ही वाढली. नंतर रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं आणि मग नंतर सोन्याचा भाव जो चढा आहे तो सातत्याने ही किंमत आपल्याला वाढत जाताना दिसून येते आहे. त्यामुळे हा एकतर आपण याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की ज्या ज्या वेळेला जागतिक बाजारपेठेमध्ये किंबहुना आर्थिक दृष्टिकोनातनं जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अस्थिरता आहे, थोडंसं अनिश्चितता आहे, अशा वेळेला गुंतवणूकदार, सर्वसामान्य गुंतवणूकदार जो सेफ इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो तो सोन्यामध्ये आपली गुंतवणूक वाढवतो. त्यामुळे गेल्या 100 वर्षाचा इतिहास तुम्हाला साधारणपणे असं दाखवतो की कोणत्या क्षणी सोन्याच्या किमती या वाढलेल्या आहेत. आज जर आपण त्या दृष्टिकोनातून आजचा विचार केला तर आपल्याला असं दिसून येतं की अमेरिका जो प्रामुख्याने डॉलरची छपाई करणारा आहे आणि आज सोन्याचा जो मुख्य व्यापार जो आहे तो डॉलरमध्ये होतो. जसा तेलाचा मुख्य व्यापार हा डॉलरमध्ये होतो, सोन्याचा व्यापार पण डॉलरमध्ये होतो. आज त्याच अमेरिकेमध्ये शटडाऊनची परिस्थिती निर्माण झालेली आहे, शटडाऊन सुरू आहे रादर. त्याचप्रमाणे त्याच अमेरिकेमध्ये जी अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा आकार हा $30 ट्रिलियन, 30 ट्रिलियन डॉलर, त्याच्यावरती कर्ज हे 36 ट्रिलियन डॉलरचं आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये आज महागाई तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसून येते, बेरोजगारी दिसून येते. एकीकडे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला उतरती कळा लागलेली आहे, तर दुसरीकडे आपण बघतो की रशिया आणि युक्रेन युद्ध जे गेल्या 3 वर्षांपासून चालू आहे ते अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही आहे. मध्य आशिया, पश्चिम आशियामध्ये आपण बघितलं तर इस्रायल, हमास, इस्रायल, इराण आणि त्याचप्रमाणे इस्रायल आणि कतार यांच्यामध्ये देखील अत्यंत तणावाचं, संघर्षाचं वातावरण आहे. आपण अगदी आशिया प्रशांत क्षेत्राकडे आलो तर चीन आणि तैवान यांच्यामध्ये संघर्षाचं वातावरण आहे, जपान आणि चीन यांच्यामध्ये संघर्षाचं वातावरण आहे. त्यामुळे आज देखील परिस्थिती ही अस्थिर आहे आणि हे अस्थिर असल्यामुळे त्यातच भर पडली ती डोनाल्ड ट्रम्प, जे गेल्या 8 महिन्यांपासून अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत दुसऱ्यांदा, आणि त्यांनी ज्या पद्धतीचे आर्थिक धोरणं घेतलेली आहेत, विशेष करून आयात शुल्काच्या बाबतीमधलं धोरण असेल, त्यामुळे एक प्रकारची अनिश्चितता व्यापाराच्या बाबतीमध्ये निर्माण झालेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा चीनबरोबरचा सुद्धा संघर्ष असेल किंवा इतर देशांबरोबरचा संघर्ष असेल, त्यामुळे जागतिक व्यापार मंदावतो की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा असुरक्षित आणि अस्थिर आणि अनिश्चिततेच्या वातावरणामध्ये सोन्याच्या ज्या किमती आहेत त्या सातत्याने आपल्याला वाढताना दिसत आहे. त्यामुळे जर इतिहास आपण पाहिला तर सोन्याच्या किमती त्या त्या वेळेला वाढल्या ज्या ज्या वेळेला असुरक्षितता आहे आणि अशाच प्रकारची असुरक्षितता ही सातत्याने आजसुद्धा आपल्याला दिसून येते आहे. आता हा एक ट्रेंड, हा एक प्रवाह पाहिला की ज्या वेळेला असुरक्षितता आहे, काहीतरी आर्थिक मोठं संकट आलेलं आहे, त्यावेळेला सोन्याच्या किमती वाढल्यात. मात्र त्यानंतर त्या 7 ते 8 वर्षांनी तात्काळ त्याच्यामध्ये 20% जो आहे तो डाऊनफॉल झालेला आहे. म्हणजे त्या जवळपास 20 ते 25% सोन्याच्या किमती कमी झालेल्या आहेत. जो प्रकार 1940sमध्ये झाला, नंतर तो साधारणतः 1980s आणि 90sमध्ये झाला की पुन्हा सोन्याच्या किमती डाऊन झाल्या. ज्या पद्धतीने 2008मध्ये सोन्याची किमती वाढल्या होत्या, परत 3 ते 4 वर्षानंतर सोन्याची किमती 20 ते 25% डाऊन झालेल्या आपण पाहतो. आणि हाच प्रकार तुम्हाला पूर्ण 2020sमध्ये दिसून येतो. त्या पूर्ण दशकामध्ये आपल्याला हाच प्रकार प्रामुख्याने दिसून येतो की सोन्याच्या किमती परत एकदा कमी झालेल्या आहेत. त्यामुळे आता प्रश्न असा पडतो आहे की सोन्याच्या किमती ज्या वाढलेल्या आहेत त्या परत कमी होतील का? पण मित्रांनो लक्षात घ्या की ज्या वेळेला पहिल्यांदा सोन्याच्या किमती वाढल्या, ज्या वेळेला जागतिक महामंदी होती 1920sमधली आणि 30sमधली, त्यावेळेला अशा प्रकारची अनिश्चितता जी जागतिक राजकारणामध्ये तुम्हाला दिसतीये, मग ते रशिया युक्रेन युद्ध असेल, डोनाल्ड ट्रम्पचं टेरिफचं धोरण असेल किंवा पश्चिम आशियामधला संघर्ष असेल, ती परिस्थिती त्यावेळेला नव्हती. 71मध्ये जेव्हा वाढली तेव्हा ठीक आहे, आर्थिक दृष्ट्या काही परिस्थिती होती, मात्र अशा प्रकारचे संघर्ष नव्हते. 2008मध्ये अशा प्रकारचे संघर्ष नव्हते. मात्र आज आपल्याला प्रामुख्याने रशिया युक्रेनसारखा जो संघर्ष आहे तो अजूनही कायम आहे. त्यामुळे एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या वेळेला अस्थिर किंवा बिकट परिस्थिती निर्माण होती त्यावेळेला वाढतात, पण नंतर कमी पण होतात. मात्र यावेळेला आपण असा साधारणतः कयास आपण बांधू शकतो की ही जी अस्थिर अनिश्चिततेची परिस्थिती आहे ती अजून चालू आहे, ती परिस्थिती संपलेली नाही आहे. विशेष करून रशिया आणि युक्रेन युद्ध संपलेलं नाही आहे. ह्याचा उल्लेख मी का करतो आहे? कारण रशिया आणि युक्रेन हा जो संघर्ष आहे जो गेल्या 3 वर्षापासून चालत आलेला आहे, हा एक अशा प्रकारचा संघर्ष आहे की ज्याच्यातनं तिसरं महायुद्ध घडू शकतं आणि त्याच्यामध्ये ते पोटेन्शियल आहे, क्षमता आहे. याचं कारण असं आहे की रशियाच्या बॉर्डरला लागून सुद्धा अनेक देश आहेत. आता अनेक अशा प्रकारच्या बातम्या येतात की रशियाचे ड्रोन्स असतील किंवा फायटर जेट्स असतील ते अनेक शेजारच्या देशांवरनं जात आहेत, नॅटोची इन्व्हॉल्वमेंट होण्याची शक्यता आहे. चायना, इराण हे सुद्धा रशियाच्या बाजूने येऊ शकता आहेत. त्यामुळे हे एक असा संघर्ष आहे की जो अजून थांबलेला नाही आहे आणि ज्यामधनं भविष्यामध्ये तिसरं महायुद्ध घडू पण शकतं, इतकं पोटेन्शियल या संघर्षामध्ये आणि तो अजून न सुटलेला असल्यामुळे पुढचा काही काळ ही अनिश्चिततेची परिस्थिती, बिकट परिस्थिती, अस्थिरतेची परिस्थिती ही कायम राहणार आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये जी तुम्हाला सोन्यामध्ये झालेली वाढ दिसते आहे ती पुन्हा जसं यापूर्वी 25% 20% सोन्याची किमती पुन्हा खाली आल्या होत्या, तशा प्रकारची परिस्थिती तात्काळ निर्माण होईल अशा प्रकारची चिन्ह आज तरी आपल्याला दिसून येत नाही. आता दुसरा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की जसं आपण बघितलं की अस्थिर परिस्थिती आजच्या घडीला सोन्याच्या किमती वाढण्यासाठी कारणीभूत आहे, त्याचप्रमाणे आणखीनही काही कारणं आहेत. त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे तो म्हणजे आपला शेजारी असलेला चायना किंवा चीनसारखा देश. आता लक्षात ठेवा की या चीनने गेल्या काही वर्षांमध्ये विशेष करून कोरोना महामारीनंतर सोन्याच्या खरेदीचा झपाटा लावलेला आहे. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सोने खरेदी यांनी सुरू केली. आता ही सोने खरेदी का सुरू केली? बघा, चीन हा जो एक देश आहे हा रहस्यमय देश आहे, हा अतिशय धूर्त हा देश आहे. ज्या वेळेला कोरोनाची महामारी येण्याचा काळ होता साधारणतः 2021च्या आसपास, त्याच्यापूर्वी चीनने मोठ्या प्रमाणावरती मास्क असेल, PPT kits असतील, ऑक्सिजनचे सिलेंडर्स असतील, याचा प्रचंड मोठा आणि मेडिसिनचा साठा करायला सुरुवात केली होती. या संदर्भातले काही अहवाल देखील पुढे आलेले होते की चीन एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती साठा का करतो आहे या सगळ्या गोष्टींचा. आणि त्याच्यानंतर कोरोना महामारी आली, त्यामुळे चीन पुन्हा एकदा एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सोन्याचा साठा का करतो आहे, आणि हा आकडा सुद्धा मी तुमच्यासमोर सांगणार आहे तो कशा पद्धतीने आहे तो. तर तो जो साठा चीन करतो आहे त्यामुळे पुन्हा एकदा एक पद्धतीची भीती आहे की जगाला परत एखाद्या मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय का, कारण चीन ज्या पद्धतीने सोन्याचा साठा करतोय ते सामान्य नाही आहे. आजच्या घडीला चीनकडे साधारणतः 2300 टन सोनं आहे. किती आहे? 2300 टन. आता मी तुम्हाला सांगतो की जगामध्ये कोणत्या देशाकडे किती सोनं आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त सोनं हे अमेरिकेकडे आहे आणि अमेरिकेकडे असलेलं सोनं आहे 8000 टन. त्याच्या खालोखाल दुसरा देश येतो, त्याचं नाव आहे जर्मनी. जर्मनीकडे आहे 5000 टन आणि त्याच्या खालोखाल येतो रशिया, रशियाकडे आहे 2500 टन. त्याच्या खालोखाल येतो चायना, चायनाकडे आहे 2300 टन आणि त्याच्यानंतर येतो भारत, भारताकडे आहे 850 टन सोनं. आता लक्षात घ्या, ज्या चायनाकडे 2300 टन सोनं आहे त्यांना ते 4000 टनपर्यंत न्यायचं आहे आणि त्यामुळे चायनाकडनं, चायनाच्या सेंट्रल बँकेकडनं इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सोनं खरेदीचा एक झपाटा सुरू झाला आहे. आता दुसरं लक्षात घ्या, केवळ चायनीज गव्हर्नमेंट सोनं खरेदी करत नाही आहे, तर सर्वसामान्य चीनी माणूस पण मोठ्या प्रमाणावरती सोन्यामध्ये गुंतवणूक करतोय. तो का सोन्यामध्ये गुंतवणूक करतोय हे पण समजून घ्या. चीनचा जो एकूण GDP पाहिला तर चीनच्या GDPमध्ये 40% रिअल इस्टेटचा वाटा होता. आता हा जो 40%, कारण चीनचे मोठमोठ्या देशांमध्ये, अनेक देशात, जवळपास 76 देशांमध्ये चीनचे कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट चाललेले होते. त्यामुळे कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये सर्वसामान्य माणूस मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक करत होता. मात्र पोस्ट कोरोना फेजमध्ये या कन्स्ट्रक्शन सेक्टरला उतरती कळा लागली. अनेक देश चीनच्या वन रोड वन बेल्टमधनं माघार घ्यायला सुरुवात केली. चीनविषयी साशंकता निर्माण झाली. त्यामुळे याचा परिणाम चीनच्या कन्स्ट्रक्शन सेक्टरवरती झाला आणि तिथं जी अनिश्चितता निर्माण झाली त्यामुळे सर्वसामान्य चीनी माणसांनी रिअल इस्टेटमध्ये गुंतवण्याऐवजी सोन्यामध्ये गुंतवायला सुरुवात केली आणि त्यामुळे जो भारत संपूर्ण आशिया खंडामध्ये सोन्याचा सगळ्यात मोठा आयातदार देश होता तो आता नंबर 2 लावून चायना नंबर 1ला चालला गेलाय. कारण चायनीज गव्हर्नमेंट पण सोनं खरेदी करत आहे आणि चायनीज लोक पण मोठ्या प्रमाणावरती सोने खरेदी करतायत.
हाच प्रकार इतरही देशांमध्ये दिसून येतो. जवळपास 74 देशांच्या सेंट्रल बँकांनी मोठ्या प्रमाणावरती सोने खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये रशिया पण आहे, युरोपियन देश पण आहेत. त्यामुळे एक प्रकारची स्पर्धा सोने खरेदीसाठी राष्ट्रांमध्ये सुरू झाली. आता ही झाली डिमांडची बाजू. आता आपण सप्लाय साईडने विचार करू. प्रतिवर्षी सोन्याचं उत्पन्न किती होतं? तर प्रतिवर्षी सोन्याचं जे उत्पन्न आहे ते होतं 3000 टन. या 3000 टनपैकी साधारणतः 25% ह्या ज्या अनेक देशांच्या सेंट्रल बँक्स आहेत त्या खरेदी करतात. त्यानंतर मग सोन्याचे जे बॉन्ड्स असतात त्या बॉन्ड्समध्ये साधारणतः 25% चाललं जातं आणि मग नंतर जे उरलेलं आहे ते इतर देश खरेदी करतात. पण जर चायनाला आपला साठा वाढून तो 4000 टनपर्यंत किंवा जर्मनीला मागे टाकण्यासाठी 5000 टनपर्यंत जायचं असेल तर चायना मोठ्या प्रमाणावरती सोन्याची खरेदी करणार. त्यामुळे सप्लाय साईडमध्ये देखील एक पद्धतीचा गॅप निर्माण होण्याची शक्यता आहे. डिमांड वाढती आहे आणि सप्लाय कमी होतोय. जो प्रकार तेलाच्या बाबतीमध्ये घडतो की ज्या वेळेला तेल उत्पादन करणारे देश तेलाचं उत्पादन कमी करतात तेव्हा जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाची किंमत वाढते. तसाच प्रकार सोन्याच्या बाबतीत तुम्हाला दिसून येतो आहे की आज सोन्याचं 3000 टन जर वर्षाला उत्पन्न असेल किंवा तेवढं सोनं तयार होत असेल तर तुम्हाला प्रामुख्याने जर डिमांड प्रचंड मोठ्या प्रमाणात असेल तर सोन्याच्या किमती या वाढताना तुम्हाला स्वाभाविकपणे दिसतील. आता हा एक चायना फॅक्टर जो आपण प्रामुख्याने समजून घेतला. त्यानंतर आपण लक्षात घेणं पाहिजे ते एकूणच जगामध्ये डॉलरला आव्हान देण्यासाठी एक पद्धतीची एक लॉबी म्हणा किंवा युती म्हणा किंवा एक प्रवाह तुम्हाला आता विकसित होताना दिसतोय. लोक डॉलरला चॅलेंज करायचा प्रयत्न करतात, अनेक देश चॅलेंज करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांच्याविषयी ह्या देशांमध्ये अमेरिकेच्या एकूण धोरणाविषयी साशंकता आहे, अनिश्चितता आहे. त्यामुळे आपण असं बघतो की तुमचा जो फॉरेक्स असतो, म्हणजे ज्याला फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह म्हणतो, जसा भारताचा फॉरेक्समध्ये आपली जी तिजोरी आहे, आपल्या गव्हर्नमेंटची जी तिजोरी आहे त्यातला पैसा ज्याला आपण फॉरेक्स म्हणतो हा 700 बिलियन डॉलर आहे. या 700 बिलियन डॉलरपैकी 53% डॉलर आहेत, 53%. साधारणतः सर्व देशांमध्ये डॉलरचं प्रमाण जे आहे हे 60 to 70% प्रमाणे असतं. आपल्याकडे पण ते जवळपास 53% डॉलरचं प्रमाण आहे. तसं प्रत्येक देशाच्या फॉरेक्समध्ये डॉलरचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावरती आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेची काही धोरणं अशी आहेत की ज्यामुळे अमेरिकेविषयी भीती वाटायला लागली. विशेष त्याचे दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. एक तर रशिया युक्रेन युद्ध जेव्हा सुरू झालं त्यावेळेला अमेरिकेने रशियावरती 5000 आर्थिक निर्बंध टाकले आणि हे 5000 आर्थिक निर्बंध टाकल्यानंतर रशियामधले व्हिसा कार्ड आणि मास्टर कार्डचे जे ट्रान्झॅक्शन्स होते डॉलरमधले ते पूर्णपणे बंद करून टाकले. रशियाने काही बाहेरच्या बँकांमध्ये डॉलरमधनं काही इन्व्हेस्टमेंट केलेल्या होत्या, पैसा जो होता तो डॉलरमध्ये त्यांनी साठवून ठेवलेला होता, तो साधारणतः 4 अब्ज होता जो अमेरिकेने गोठवला आणि तो गोठवून तो पैसा युक्रेनला दिला.
त्याचप्रमाणे हे जे तालिबान गव्हर्नमेंट आहे अफगाणिस्तानमध्ये, ते जेव्हा सत्तेवरती आलं तेव्हा त्यांचे देखील युरोपमध्ये जे अकाउंट होते त्यामध्ये जो डॉलर होते ते देखील गोठवले गेले. त्यामुळे अनेक देशांना भीती आहे की उद्या जर अमेरिकेबरोबर संघर्ष वाढला, अमेरिकेबरोबर तणाव निर्माण झाला तर आपल्या डॉलरमधल्या गुंतवणुकी अमेरिका फ्रीज करू शकतो. त्यामुळे हा भीती विशेष करून चायनाला आहे, कारण चायनाचा तैवानबरोबरचा संघर्ष भविष्यामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर तसं झालं तर जसे आर्थिक निर्बंध रशियाच्या विरुद्ध टाकले तसेच आर्थिक निर्बंध चायनाच्या विरुद्ध पडतील. त्यामुळे चायनाने पण विचार सुरू केलेला आहे की आपण आपल्या तिजोरीमधलं डॉलरचं प्रमाण कमी करायचं आणि सोन्याचं प्रमाण वाढवायचं. मित्रांनो, साधारणतः प्रत्येक देशाच्या तिजोरीमध्ये जे सोन्याचं प्रमाण आहे याचं प्रमाण 4 ते 6% असतं. भारताने ते वाढून आता 11% नेलेलं आहे. किंबहुना मागच्या वर्षी भारताने आणखीन एक चमत्कारिक आणि आश्चर्यकारक निर्णय घेतला. बँक ऑफ लंडनमध्ये आपलं 100 टन सोनं जे होतं ते भारताने स्वतंत्र फ्लाईट केलं, स्पेशल फ्लाईट केलं, चार्टर फ्लाईट केलं आणि ते भारतामध्ये परत आणलं. त्याच वेळेला ही चर्चा सुरू झालेली होती की भारताने अचानक बँक ऑफ लंडनमधनं आपलं सोनं का आणलं? आणि मग नंतर आपण बघतो की जगभरामध्ये प्रचंड मोठी राष्ट्रांमध्ये अशी अनिश्चितता, अमेरिकेविषयी भीती आहे की डॉलरच्या बाबतीमध्ये अमेरिका काय निर्णय घेईल, आणि म्हणून मग सोन्यामधली गुंतवणूक ही मोठ्या प्रमाणावरती देशांनी वाढवायला सुरुवात केली. त्यामुळे हे देखील कारण आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की डॉलरच्या बरोबर जो इतर करन्सीचा संघर्ष चाललेला आहे, चलनाचा जो संघर्ष चालला आहे, ज्यामध्ये डॉलरच्या मक्तेदारीला शह देण्यासाठी सोन्याचं प्रमाण वाढवलं जात आहे आणि म्हणून अनेक देश मोठ्या प्रमाणावरती सोने खरेदीला लागलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला हे दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं कारण दिसेल की डॉलरच्या बाबतीमधला हा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने आपल्याला लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपण एकूण परिस्थिती पाहिली तर जागतिक राजकारणामधली अनिश्चितता, जागतिक राजकारणामधली अस्थिरता, प्रचंड तणाव, रशिया युक्रेन युद्ध थांबलेलं नाही आहे, किंबहुना त्यातनं एखादं मोठं युद्ध होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दुसरीकडे हे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये आल्यानंतर आयात शुल्क, जागतिक व्यापाराविषयी अनिश्चितता निर्माण झालेली आहे. त्यामुळे ह्या अनिश्चिततेमुळे लोक सेफ ज्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा मार्ग शोधत आहेत, त्यामुळे ते सोन्यामध्ये तुम्हाला तो गुंतवणुकीचा मार्ग दिसतो आहे, जो यापूर्वी देखील घडलेला होता. आणि त्यानंतर मी तुम्हाला जी दोन महत्त्वाची कारणं सांगितली, ज्यातला चायना फॅक्टर आहे की जो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जो हावरटपणामुळे, प्रचंड हावरटपणाच्या पद्धतीने प्रचंड सोनं खरेदीच्या मागे लागला, ज्यांना 4000 ते 5000 टन सोन्याचा भाव त्यांना पूर्णपणे त्यांचा साठा वाढवायचा आहे. म्हणजे पुढचा काही काळ चायना सोन्याची खरेदी करतच राहणार, पुढचा काही काळ रशिया युक्रेन तर त्वरित सुटणार नाही आहे, पुढचा काही काळ तुम्हाला डॉलरचा आणि इतर चलनांमधला संघर्ष हा वाढतच जाणार आहे आणि त्यामुळे राष्ट्रांकडनं देखील सोन्यामधली गुंतवणूक वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि सोन्याचं उत्पन्न जर आपण पाहिलं, उत्पादन जर पाहिलं तर जे साधारणतः 3000 टन आहे, त्यामुळे सप्लाय साईड जी आपण ती बघतो, डिमांड साईडपेक्षा सप्लाय साईड ही कमी आहे, डिमांड जास्त आहे, सप्लाय कमी आहे. त्यामुळे हा जो सोन्याचा चढा भाव आहे हा तुम्हाला काही काळ तरी कायम होताना दिसून येतो असा अंदाज जर आपण ऐतिहासिक सगळ्या घडामोडी बघितल्या, जिओपॉलिटिक्स जे आपण पाहिलेलं आहे ते आपण पाहिलं. याच्यासाठी जो एक शब्द इंग्रजीमध्ये वापरला जातो ज्याला फिअर प्रीमियम असं म्हणतात, की ज्या वेळेला फिअर प्रीमियमचा अर्थ असा होतो की ज्या वेळेला अशा प्रकारची भीतीजन्य परिस्थिती निर्माण होती त्यावेळेला आपण असं बघतो की अशा स्वरूपाने लोक सेफ हेवनचा विचार करतात आणि त्याला कॅपिटलाइज जे आहे त्याला केलं जातं. त्यामुळे मित्रांनो, ज्या पद्धतीचे अंदाज व्यक्त केले जात आहेत, खरं तर आपण कोणत्या प्रकारचं प्रेडिक्शन करू शकत नाही. खरं तर कोणीही 10 वर्षापूर्वी हे प्रेडिक्शन करू शकलेलं नव्हतं की सोन्याच्या किमती 1 लाख क्रॉस होतील. तेव्हासुद्धा कोणी प्रेडिक्शन करू शकलं नव्हतं की ते 1.25 लाख क्रॉस होतील. त्यामुळे आत्ताही आपल्याला प्रेडिक्शन करणं हे डिफिकल्ट आहे. मात्र आपण जर सगळ्या जागतिक परिस्थितीचा आपण आढावा घेतला, इतिहासाचा आपण आढावा घेतला आणि पुढचं काही काही परिस्थिती कशा पद्धतीने कायम राहणार आहे या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला तर सर्वसामान्य गुंतवणूकदार देखील सहजपणे विचार करू शकतो की आपण सोन्यामध्ये गुंतवणूक करायची किंवा नाही.